नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. येत्या चोवीस जुलैला म्हणजेच गुरुवारी आलेली आहे आषाढ अमावस्या. या आषाढ अमावस्येला दर्श अमावस्या, दीप अमावस्या, गतहरी अमावस्या देखील म्हटलं जातं. तर असे अनेक नावाने ओळखली जाते. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येते. प्रत्येक महिन्याच्या अमावस्येचं वेगळं महत्त्व आहे, विशेष महत्त्व देखील वेगवेगळं असतं. आषाढ अमावस्या जी आहे तर ती अत्यंत महत्त्वाची तिथी मानली जाते आणि योगायोगाने या आषाढी अमावस्येच्या दिवशीच गुरुपुष्यामृत योगसुद्धा आलेला आहे. तर गुरुपुष्यामृत योग हा वर्षातला पहिलाच योग आहे. जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवारी येते तेव्हा गुरुपुष्यामृत योग हा तयार होतो. त्यामुळे ही दर्श अमावस्या जी असणार आहे तर ती अत्यंत महत्त्वाची तिथी मानली जाते. या दिवशी अनेक दुर्मिळ योग आहेत तर ते निर्माण होत आहे. या आषाढी अमावस्येला प्रारंभ तेवीस जुलैला रात्री दोन वाजून अठ्ठावीस मिनिटांनी होणार आहे आणि समाप्ती जी आहे तर ती चोवीस तारखेला रात्री सहा वाजून पंधरा मिनिटांनी होणार आहे. उदय तिथीनुसार ही आषाढी अमावस्या जी आहे ती गुरुवारी आहे तर चोवीस जुलैला साजरी करायची आहे. या आषाढी अमावस्येला धार्मिक दृष्टीने खूप असे महत्त्व आहे. या दिवशी दिव्यांची पूजा करण्याची प्रथा आहे. आपल्या घरामध्ये जेवढे दिवे आहेत तर ते स्वच्छ करून ते प्रज्वलित करून त्यांची पूजा करायची आहे. तर ही अमावस्या आपल्या पितरांना देखील समर्पित मानली जाते आणि म्हणून या दिवशी पितरांच्या शांतीसाठी आणि त्यांना प्रसन्न करण्यासाठी दानधर्म करणे तेवढेच शुभ मानले जाते. ही आषाढी अमावस्या जी आहे तर ती श्रावण महिना सुरू होण्या अगोदर एक दिवस अगोदर असते. तर दुसऱ्या दिवशी लगेच श्रावण महिना हा सुरू होतो. श्रावण महिना हा पवित्र महिना आहे म्हणून या दिवशी दिव्यांची पूजा करून श्रावण महिन्याचे देखील स्वागत केले जाते. तसेच धार्मिक दृष्टीने आषाढदीप अमावस्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहेत, काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. तर आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. गुरुवारी आषाढ दीप अमावस्या आहे तर घरात या दोन ठिकाणी ठेवा तुम्ही दहीभात. घरावरील नजरदोष, करणेबाधा, आजारपण, पितृदोष, वास्तुदोष हा नष्ट होऊन घरात चहूबाजूने पैसा येऊ लागेल. घरातील सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल. असा हा दहीभात कुठे ठेवायचा आहे, कोणत्या वेळेत ठेवायचा आहे तर ते आजच्या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती तुम्हाला दिली जाणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप करू नका.
नवीन असेल चॅनल होते तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आषाढदीप अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय तुम्ही सकाळी करणार असाल तर सकाळी बारा वाजण्याच्या आत हा उपाय करायचा आहे आणि जर तुम्हाला संध्याकाळी हा उपाय करायचा असेल तर तुम्ही संध्याकाळी साडेपाचच्या नंतर तुम्ही बारा वाजेपर्यंत कधीही हा उपाय करू शकता. फक्त दुपारच्या वेळेमध्ये आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा नाही. आपल्याला या आषाढी अमावस्येला दहीभाताचा उपाय हा कसा करायचा आहे, का करायचा आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर काही घरांमध्ये नकारात्मक शक्ती असते, वाईट नजर किंवा करणी बाधा जे आहे तर त्या घराला केलेली असते आणि यामुळे त्या घरामध्ये अनेक अडचणी येत असतात किंवा घर एखाद्या घरामध्ये पितृदोष देखील असतो आणि जेव्हा असे दोष आपल्या घरामध्ये असतात तेव्हा आपल्या घरामध्ये अनेक अडचणी समस्या निर्माण होत असतात. त्या कुटुंबाची प्रगती थांबते, पतीची प्रगती होत नाही, मुलांची प्रगती होत नाही किंवा शुभकार्यामध्ये अडथळा येतो का कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही, घरामध्ये पैसा टिकत नाही, कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नाही किंवा आपल्या घरामध्ये सतत आजारपण आपल्याला जाणवतं. एक व्यक्ती आजारी पडला की पुन्हा दुसरा व्यक्ती आजारी पडतो, असं सतत होत असेल. घरामध्ये आलेला पैसा हा फक्त आजारपणामध्येच निघून जात असेल तर घराच्या आजूबाजूला अशी बरीच जाळवं प्रवृत्तीची लोकं राहतात. तर आपल्यानुसार आपल्यासमोर खूप गोड बोलतात, परंतु त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल वाईट विचार हे असतात, आपल्यावरती जळत असतात. नेहमी आपलं वाईट कसं होईल यासाठी सुद्धा ते प्रयत्न करत असतात आणि अशा लोकांची नजर जी आहे तर ती आपल्या घराला, आपल्या घरातल्या व्यक्तींना लागत असते आणि यामुळे सुद्धा आपल्या कुटुंबाची प्रगती होत नाही. तर घरात वादविवाद, क्लेश, भांडणे जे आहे तर ते नेहमी होत असतात किंवा आपल्या घराला कोणी करणीबाधा केली असेल तरीसुद्धा आपल्या घरामध्ये अडचणी ज्या आहेत तर त्या वाढत असतात. म्हणून जर तुम्ही या आषाढी दीप अमावस्येला या ठिकाणी दहीभात जर ठेवला तर तुमच्या घरामध्ये चहूबाजूने पैसा येऊ लागेल. पैसा येण्याचे का मार्ग जे आहेत तर ते मोकळे होतील. घरातील दारिद्र्य हे देखील नष्ट होईल. आता हा उपाय कसा करायचा, करण्यासाठी तुम्हाला थोडासा भात शिजवायचा आहे. भात शिजवताना तुम्हाला आळणी भात शिजवायचा आहे, त्यामध्ये मीठ टाकायचं नाही किंवा तेल टाकायचं नाही. तर तो भात तांदूळ जो आहे तो नुसता शिजवायचा आहे. तर भात आपल्याला फक्त उपाय करण्यासाठी शिजवायचा आहे. हा भात शिजवल्यानंतर घरामध्ये कुणीही खायचा नाही, म्हणून भात थोडाच शिजवायचा आहे. भात जो आहे शिजल्यानंतर दोन प्लेट तुम्हाला घ्यायचे आहेत किंवा तुमच्याकडे दोन द्रोण असतील किंवा तुम्ही केळीचं पान असेल ते तुम्ही घेऊ शकतात किंवा पद्धरवाळी असेल तर त्यामध्ये भात काढून घ्यायचा. यानंतर तुम्हाला या भातावरती एक चमचा दही टाकायचा आहे. तर दही हे टाकायचं आहे. तुम्हाला काय करायचं आहे, सर्वप्रथम एका प्लेटमधला दहीभात हा तुमच्या हातात घ्यायचा.
आणि आपल्या घराचा जो शेवटचा कोपरा आहे तर त्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला हा जो भात आहे तो तिथे तुम्हाला ओम पितृदेवताय नमः असं म्हणत तो दहीभात तिथे ठेवायचा आहे. तो तुम्हाला भात घे घेऊन प्रत्येक भिंतींना टच करायचा आहे, फिरवायचा आहे घरामध्ये. यानंतर तुम्हाला बाहेरच्या साईडने तुमच्या बाल्कनीमध्ये किंवा तुम तुमच्या मुख्य दरवाजाबाहेर जिथे कुठे हा दहीभात शिंपडायला जागा असेल अशा ठिकाणी थोडा थोडा दहीभात जो आहे तर तो तुम्ही टाकून द्यायचा आहे. जर बाहेरच्या ठिकाणी टाकायला जागा नसेल तर तुमच्या घरामध्ये जे कोपरे असतात तर त्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला थोडा थोडा दहीभात हा शिंपडायचा आहे. यानंतर बाकीचा दहीभात जो आहे तर तो प्लेटमध्ये उरेल, तर तो दहीभात आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारापासून तुम्हाला वरपासून ते खालीपर्यंत सात वेळा उतरून घ्यायचा आहे. आणि यानंतर घराच्या बाहेर जाऊन जिथे पक्षी आहेत, कुत्रे येतात किंवा एखाद्या मोठ्या झाडा मोठ्या झाडाखाली तुम्हाला नेऊन टाकायचं आहे, जेणेकरून पक्षी, कीटक, मुंग्या येऊन तो दहीभात खाऊन जातील. या अमावस्येचा अजून एक महत्त्व आहे, ते म्हणजे दान. जेव्हा जेव्हा तो हा दहीभात तुम्ही एखाद्या प्राण्यांना देतात किंवा एका झाडाखाली टाकतात, तिथे असणाऱ्या मुंग्या खातात, तेव्हा हातून दान देखील होत असतं आणि या दानाचं आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होत असतं. आता दुसऱ्या वाटीमध्ये जो दहीभात आपण घेतलेला आहे, थोडेसे काळे तीळ टाका, थोडंसं हळदी कुंकू टाका. यानंतर तुम्हाला एक ग्लास भरून पाणी घ्या आणि पाच अगरबत्त्या घ्यायच्या आहेत. आपल्या आजूबाजू म घरामध्ये जी दक्षिण दिशा आहे तर त्या दक्षिण दिशेला तुम्हाला तोंड करून बसायचं आहे. भात जो आहे तर तो आपल्यासमोर ठेवायचा आहे, ग्लास ठेवायचा, पाच अगरबत्ती प्रज्वलित करायच्या आहेत. दिवा दोन्ही हात जोडून तुमच्या पितरांचा नामस्मरण करायचं. तुमच्या पितरांची नावं तुम्हाला माहीत असेल नसेल तर ओम पित्राय नमः म्हणत तुम्हाला पितरांना प्रार्थना करायची आहेत. आमच्याकडून काही चुकलं असेल माफ करा, तुमची आठवण आम्ही नेहमी काढत असतो, तुमच्या आशीर्वादाची आम्हाला खूप गरज आहे, अशी प्रार्थना मनोभावे आपल्या पितरांना प्रार्थना करायची आहे. आणि हा दहीभात जो आहे तुम्हाला दक्षिण दिशेला ठेवून द्यायचा आहे. आता हा उपाय जर तुम्ही सकाळी केला तर सकाळी पाच स सॉरी संध्याकाळी पाच नंतर तो दहीभात उचलून घ्यायचा. सांगितल्याप्रमाणे कुत्र्यांना पक्ष्यांना तुम्हाला खायला ठेवून द्यायचा आहे. रात्री हा उपाय केला तर तुम्ही रात्रभर तसाच ठेवा, दुसऱ्या दिवशी सकाळी उचलून तो दहीभात कुत्र्यांना टाकायचा आहे. तर हा एक उपाय देखील तुम्हाला करायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला या आषाढ अमावस्येच्या दिवशी या दोन ठिकाणी दहीभात ठेवायचा आहे. याने काय होईल की तुम्ही हा उपाय करून बघा, तुमच्या घरामध्ये सकारात्मक बदल घडतील, जाणवतील. घराची प्रगती जिथे कुठे थांबलेली होती तर ती कुठेतरी सुरुवात होईल. घरामध्ये पैसा येऊ लागेल, पैशाच्या अडचणी दूर होतील, आर्थिक समस्या दूर होईल, घरामध्ये काही आजारपण आहे ते दूर होईल, अडचणी आहेत तर त्या शंभर टक्के दूर होतील, तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश भेटेल. त्याचबरोबर या आषाढी अमावस्येला दीप अमावस्या देखील म्हटलं जातं. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे या दिवशी दिव्यांना खूप महत्त्व दिलं जातं आणि म्हणून या दिवशी आपल्या पितरांच्या स्मरणार्थ, पितरांची आठवण म्हणून एका ठिकाणी एक दिवा लावायचा आहे.
निर्जनी ठिकाणी तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. म्हणजे तुमच्या घरापासून दूर जिथे कोणी येत जात नाही, तुमच्या घरापासून थोडंसं लांब आहे अशा ठिकाणी तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. एक मातीची पंती घ्या, त्यामुळे त्यामध्ये तिळाचं किंवा मोहरीचं तेल घालायचं आहे. यानंतर तुम्हाला त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. दिव्यापाशी तुम्हाला एक पांढरं फूल देखील अर्पण करायचं आहे. दोन्ही हात जोडून तुम्हाला नमस्कार करायचा आहे. कारण बघा, या दिवशी आपले पूर्वज जे असतात ते मृत्यूलोकातून पृथ्वीवर येत असतात आणि ते रात्रीच्या वेळी पुन्हा पृथ्वीवरून मृत्यूलोकामध्ये जात असतात. त्यांच्या वाटेतील अंधार हा दूर होण्यासाठी आपल्याला हा दिवा लावायचा आहे, जेणेकरून की आपले जे पितर आहेत ते प्रसन्न होतील आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतील. याने काय होईल की आपल्या आयुष्यामध्ये जी काही पितृदोष आहे तो कमी हो होईल, नष्ट होईल, सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल. तर आपल्या पितरांच्या स्मरणार्थ या आषाढदीप अमावस्याला तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि या दिवशी दानाला खूप महत्त्व आहे. जे तुम्ही दान तुम्हाला शक्य असेल ते तुम्ही दान करण्याचं नक्की बघा, जेणेकरून की तुम्हाला याचं पुण्य हे भेटेल. जर तुम्हाला तुपाचं, तांदळाचं किंवा इतर कुठलं दान करता आलं तर बघा आवर्जून करा. या दिवशी तिळाचं दान देखील केलं जातं. तर ते काही छोटे मोठे उपाय जे आहेत तर ते तुम्हाला दीप अमावस्येला आवर्जून करायचे आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.